देहात असलेले ज्ञान हाच तो narayan. कायेत जे जाणपण निर्माण झाले आहे तेच narayan. हे ज्ञान तेवढेच आपण. जशी मधमाशी तेवढाच तो थेंब घेते. कायेचा आकार स्त्री असो वा पुरुष, कायेतील ज्ञान हाची तो आदी पुरुष narayan. परमार्थाला एकच आधार, तो म्हणजे गुरुवाक्य प्रमाण. काय तर देहात असलेले ज्ञान हाच तो narayan, याचे ध्यान करा. आपण असल्याचे जे ज्ञान आहे तेच ते प्रकृती आणि पुरुष. नर आणि नारी हा भेद कायारूपात आहे, ज्ञानात नव्हे. आपण असल्याच्या ज्ञानाशिवाय जगात आणखी कोणता देवधर्म नाही. गुरुवाक्य ज्या ज्ञानाने ऐकले ते ज्ञान गुरुरूप गुरु समान आहे, अन्य नाही. कायेतील ज्ञान ज्या आग्रहाने धरून ठेवाल त्या आग्रहाचे ते होईल. त्या आग्रहाप्रमाणे त्या ज्ञानात योग्यता निर्माण होईल. अंतर्यामी गृहीत धरलेले बदलतच नाही, त्याला तप म्हणतात. परमार्थात प्रगती होण्याचे पहिले चिन्ह म्हणजे डोळे झाकूनच समोर हिऱ्यासारखा प्रकाशमान तारा दिसणे. आदिनारायणाची वस्ती ब्रह्मरंध्रात आहे. हे सर्व सांगण्याचे नि ऐकण्याचे प्रयोजन काय आहे? देवदेवतांना वागवणारे, प्रसिद्धी देणारे तू असल्याचे ज्ञान आहे. चैतन्यालाही चेतवणारे चैतन्य आत्मज्ञान. व्यवहार करा, पण आत्मज्ञानाशी विसंगती करू नका. जग पुष्कळ आहे, पण ते अनित्य आहे. नित्यानित्य विवेक करावा. नावाने आत्मा, नात्याने आपण. सदा सर्वदा आपल्याबरोबर काय राहणार आहे याचा विचार करणे म्हणजेच नित्यानित्य विवेक. आपण असल्याचे ज्ञान मूळची गोडी आहे. महतत्व हिरण्यगर्भ आहे, याच्याशिवाय आणखी काही नाही. आत्मप्रेम म्हणजे मूळ माया. आपण आहे हे कळते आहे, ते आवडते आहे, पोचते आहे. आज आपण असल्याची याद आहे, हीच ती गुणमाया, सगुण ब्रह्म. ही याद नसणे म्हणजे निर्गुण ब्रह्म. किती सोपे आहे. प्रेम आहे तिथे स्वतःबद्दल स्वतःची आवड आहे. गुरुवचन लाखोनी ऐकले, पण वापरायला कोणी घेतले? गुरुचे प्रमाण दिले. तू असल्याचे ज्ञान सर्वत्र सर्वाठाई असल्याचे ब्रह्म आहे. त्याला त्याच्यात योग्यतेने पोसायला नको काय? देहसंगती दुभंगते, पण आत्मसंगती दुभंगणार नाही. ज्ञाता काय जाणतो? हे सर्व निर्गुण आहे, म्हणजे मिथ्या आहे. सर्व जगाचा अनुभव खोटा आहे. हे ऐकून लोक निंदा करतील, पण मला ठाऊक आहे की मला जसे काही ठाऊक नाही तसे इथे येणाऱ्याला देखील काही ठाऊक नाही. मी सुद्धा ज्ञानी नाहीच, फक्त ज्ञानाचा जाणता. ज्ञाता दुमदुमतो आहे, निनादतो आहे, तरी पण तो शुद्ध निर्गुण आहे. पाहिजेच या कर्जेने कळवळा कोणाला आहे? किती लाखात एखादा माणूस भेटेल? तुम्ही असल्याचा अनुभव व तुम्हाला येणारा अनुभव हा हंगाम आहे. तुम्ही या हंगामातील अमके तमके तुमच्या आवडीप्रमाणे. हंगाम म्हणजे आयुष्य.
हे वर्णन कोणाचे आहे? तुझे स्वतःचे आहे. तुझी वस्ती होती कशी? तुला शब्दाचे ज्ञान नव्हते, प्रकाश नव्हता, कालोख नव्हता, शब्द नव्हता, अर्थ नव्हता. ते तुमचे सनातन ब्रह्मरूप विसरलात काय? निर्गुण असताना निरोगी, सगुण असताना आजारी. जग ही रुग्णावस्था आहे, पण गुरुकृपेने ही रुग्णावस्था ही शुद्ध निर्गुण आहे. एखादा लाखो जन्म घेऊन मरेल, पण हे वर्णन कोण आपल्या अंगावर घेईल? तुम्ही असल्याच्या ज्ञानाची गुरु म्हणून पूजा करा. त्याच्याने तुमच्यात काय बदल होईल तो ते तुम्ही व्हाल तेव्हा कळेल. आजच्या बोलण्यातील दोन चार वाक्ये कोणी पोसायला घेतली तरी पुरे आहे.